अवघ्या दोन वर्षात विद्यार्थ्यांचे दहावी बारावी सी बी एस ई बोर्डात शैक्षणिक भविष्य घडवणाऱ्या व शंभर टक्के निकालाची परंपरा असणाऱ्या श्री समर्थ कृपा विश्वप्रतिष्ठानची गरुड भरारी. श्री समर्थ कृपा विश्वप्रतिष्ठान वेरळमार्फत गरीब, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुवर्णसंधी. J E E, NEET, M H T C E T, NATA, C A foundation, C S foundation यांसारख्या प्रवेश परीक्षांच्या तयारीसाठी आता विद्यार्थ्यांना मुंबई, पुण्याला जाण्याची आवश्यकता नाही. आता उत्तम कोचिंग फक्त समर्थ कृपा विश्वप्रतिष्ठान वेरळमध्ये. आमची वैशिष्ट्ये: राजस्थान, दिल्ली कोटा, यू पी, एम पी येथील अनुभवी प्राध्यापक वृंद. विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज हॉटेल्स व मेसची सुविधा देखील उपलब्ध. तर विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: श्री समर्थ कृपा English medium school, Veral, Khed railway station शेजारी, खेड. संपर्क एकोणनव्वद नव्याण्णव शहाण्णव पंधरा छत्तीस आणि बहात्तर एकोणीस एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव चौदा.